कठळ बिटळ कापले का नाही कापली. आणि त्यानंतर मित्रांनो हो का आपलं जाळ, तर हो का इथं एक कापले मित्रांनो, हो का हे कापले, हे बी कापले आणि पुन्हा हो का इकडून असं कापले आणि असं पोतं वढीत असतील. पण पोतं वाढता वाढता इकडून मला वाटतं इकडून मागून गपचीप ह्या झाडातनं असा आला असेल आणि इथं ते डल्ला टाकाय बघित असेल. तर पुढल्या साईडने बी, पुढल्या साईडने हो का हो का हो का हो का किती पोतं वडलंय हो का हे पिवळं, इथं कापलंय का. औषध पाजाय सुरुवात झालेली आहे हो का. कलर लावायला आहे, औषध पाजाय दादा आहेत आणि मी आपलं बुगलं धरायला. शेरडांचं औषध घेतलंय मित्रांनो. शेरडांना वेगळं होतं आणि मेंढरांना वेगळं होतं. हे जे आहे ते आपलं शेरडांचं आहे लाल. पाजून झालंय, थोडं राहिलंय ते डबड्यात ओतून घेते ते दादा. आणि आमदारला बी दिला 1 मिलीचा डोस. तर आपलं जेवणाचं ताट आलेलं आहे मित्रांनो. या ठिकाणी आपलं बोंबील आणि बाजरीची भाकर. काय करते
करडू पाचती ना.
करडू मित्रांनो, रात्री जन्मलेलं आपलं एक बाळ, त्याला आई दूध पाजून घेते हो का. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो आंघोळ बिंघोळ केली आणि डायरेक्ट ब्लॉग शूट केलाय, कारण का आज मित्रांनो आपल्यासोबत भरपूर म्हणजे असं वाईट गोष्ट घडणार होती, पण ती नाही घडली मित्रांनो. काय झालं माहिती आहे का, रात्री आपल्या इथं चोरी होणार होती, पण मित्रांनो आपल्या कुत्र्यांनी ती चोरी वाचवली आपली. आणि मित्रांनो त्यातून आपलं जाळं बिळं तोडलेलं आहे, ते आता जाळं बिळं तोडलेलं दाखवतो तुम्हाला. एक पोतं बी वाढलेलं आहे, एक शेळी येली, तिचं बी एक पिल्लू मारलेलं आहे. तर आपल्यासोबत काय काय झालंय ते संपूर्ण वातावरण तुम्हाला पाहायला भेटेल. चला तर मग. ती आपली गोणी पाटे मित्रांनो, हिला 2 पिल्लं झालते, एक पिल्लू चांगलं आहे, एक रात्रीची कधी येली कळलं बी नाही आपल्याला. आणि हिचं एक पिल्लू हो का हिथं चांगलं आहे आणि दुसरं पिल्लू याच ठिकाणी मरलंय मित्रांनो हो का. त्याला आता उन्हाला घेतलं बाहेर, पण काय आता ते संपल्यात जमाय हो का, संपलं आता ते मरले नाही का, गारट्याने मरलं कसं मरलं आता देवच जाणं, ते मरले. आणि दुसरं एक पिल्लू आहे आपल्या शेळीपाशी, ते चांगले आहे जरा. आपल्या वाघाने मित्रांनो चोरी होता होता वाचवलं आपलं बिऱ्हाड काळू रासार मित्रांनो, रासार बुकतोय, आत्ताशी झोपलाय त्यो. आणि आमदार साहेबांचं काय चाललंय, आमदार साहेब तर बघा कसं झोपले बसले हातरुणाव निवांत गादीव. आणि या शेळीला वाज गेल्यामुळं गहू बिहू चारलंय तो का, गहू हाय अजून कढईत. रात्री काय झालं?
रात्री कशाने आपलीच कुऱ्हाड घेऊन जाळ कापली.
चोरी होता होता वाचली.
हा वाचली, आपल्या काळा पळाला असल त्यामुळं सोडलं.
हा
मागणं जाळ कापलंय, मोर पोत ओढलंय, ते मोरलं ओढलंय या.
लय आपली चोरी झाली असत्या.
काय माहिती यातनं बी काय त्यांनी उचलून नेलंय का काय.
हा एवढं नीट नाही बघितलं. आणि मित्रांनो मेंढरांना आजार आलाय, त्यामुळे औषध पाजायचे. आपलं दादा आता औषधाला तयारी चालली दादांची.
जाळ्याचं घर कापून पोत बाहेर ओढून काढलं या.
हा बघू आता काय झालंय ते आपल्या सोबत. मित्रांनो आपली कुऱ्हाड बी हो का इथंच टाकलेली, इथं हाय अशी कुऱ्हाड पडून आहे आपल्या अजून बी हो का. इथं बिराडाव आता संध्याकाळी आल्यावर कुऱ्हाड ठेवलेली. आणि हे आपलं बिराड. तर आता कागद मी वरती घेतलाय, त्यांनी नाही घेतला तुम्हाला दाखवण्यासाठी. तर कुठं काय झालंय तर हो का, हे आपलं ब्लँकेट असते वर, इथं वर एक कठाळ कठाळ बिटाळ कापले का नाही कापले. आणि त्यानंतर मित्रांनो हो का आपलं जाळ, तर हो का इथं एक कापले मित्रांनो, हो का हे कापले, हे बी कापले. आणि पुन्हा हो का इकडून असं कापले आणि असं पोतं वढीत असतील, पण पोतं वाढता वाढता हे पोतं त्यांना काढून घ्यायचं असेल, पण आपलं कुत्र्याने पाहिलं असेल वाढता बिडतानी, कुत्र्याने जी त्यांना ताणलं असेल, कुत्र्यामुळं हे वाचलं, नाही तर आज आपली चांगली चोरी झाली असती मित्रांनो. हो का कापलेलं आहे का नाही बघा, हो का, हो का इथं कापले, पण हो का इथं बी कापले, म्हणजे चोरी झालीच असते आपली. आणि पुढल्या साईडने बी दाखवतो तुम्हाला ओढलंय का नाही. आता मित्रांनो भरपूर लोकांच्या कमेंट येणार, तुमचं एवढं चोरी झालेलं झालंय तर मग तुम्ही कुठं होता? तर आम्ही कुठं होतो मित्रांनो, हो का आपली मेंढरं तिकडे आहेत, मेंढराची राखण करायला लागते, कारण का आता इथं सांगितले आपलं बिबट्याचं ह्याचं ब्या असते हाय. आणि हो का डोंगर वरच्या साईडला, हो का इथंच डोंगर आहे, बिबट्याच्या बेळामुळं आपल्या मेंढरांच्या रक्षणासाठी अंग ह्याच्यावर झोपायला लागतं. तर आपण तिकडं झोपायला गेलो मित्रांनो, आणि त्याकरता इकडं कोणी नव्हतं. तर इकडून मला वाटतं इकडून मागून गपचीप ह्या झाडातनं असा आला असेल आणि इथं ते डल्ला टाकाय बघित असेल. तर पुढल्या साईडने बी, पुढल्या साईडने हो का, हो का, हो का, हो का किती पोतं ओढलंय हो का हे पिवळं, इथं कापलंय का, इथं नाही कापलं मला वाटते, हे डायरेक्ट असं वडीत असतील बाहेर. तर हो का हे, हा
ते काय कापले वाटते खाल्लं लुंगले ते.
हे पांढरं का, हे नाही कापले का वाटत, अरे कापले वाटतं हे काय, हो का, हो का, हो का, हो का,
कुठून ते कशाने कापते?
हो का मित्रांनो, हो का इथं एक तुकडा आहे आणि हो का इथं एक खाली, आणि हे पोतं ओढून घ्यायला बघित असतील, पण त्यांना काय काढता नाही आलं.
हा.
हो का एवढं बाहेर काढले या, म्हणजे चोरी मित्रांनो होता होता वाचले, पण अजून बी काय सांगता येत नाही, अजून आपल्या आईने चेकिंग नाही केलं बिराडात. या आता शेवटची भाकर बनवते या ठिकाणी.
आता औषध धरायला लागल ना.
हा मेंढरांना औषध पाजायचे मित्रांनो, ते आता कलर लावायला एक जण असते आपल्यात, ते कसं असतंय कलर लावाय एक जण, एक जणांनी कलर लावायचा, कारण का तर लक्षात राहिलं पाहिजे कुठल्याला पाजले नाही, त्यामुळं एक जणांनी कलर लावायचा, एक जणांनी औषधाचं भांडं पकडायचं आणि एक जणांनी पाजायचं.
धरायला कोण आहे?
तर जास्त माणसं असल्यावर जास्त जण पाजू लागते, आपली तीनच माणसं, त्यामुळे तीन कामं तीननी केली तर होऊ शकतं, नाही तर मग ते औषध सांडायचं याचं बी असतं. औषध काही सोपं नाही मित्रांनो, जनावरांचं औषध खूप महाग आहे आणि ते आपल्या जवळजवळ 100 मेंढरांचं औषध येते आणि आजारी झाले त्याकरता औषध पाजायचे, त्याकरता तीन माणसं तीन कामं करणार. औषध पाजायला सुरुवात झालेली आहे. हो का कलर लावायला आहे, औषध पाजाय दादा आहेत आणि मी आपलं बुगलं धरायला.
या का?
हो का सुरुवात केली, आता सणा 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 पाजून घ्यायचे.
काय
माझ्या भिंगारला ते काय ती
कंत बेंगार तुझं तो का मित्रांनो, तो का बालिंग्याच्या पुढं जे लावार आहे ना काळं पांढरं, ते आपल्या आईचे. आपल्या मावस भावाने आईला एक लावार दिले अंदान. काय दिले आई?
अंदान दिलंय मला त्यांनी. मामा द्यायचा, मामाने 3 बाऱ्या दिलं, ते काय मरायचं,
हा
तू नीट कलर लाव.
ते काय मला लाभलंच नाही.
<laughs> दादा बघा तापले ते आता. दादा तू नेट कलर लाव.
मग त्याला आई म्हणली, बाबा आईने लय दिलं, मामाने 2-3 बार दिलं, 4 बार दिलं, तिला काय लाभाना. मग तू दिलेलं लाभतंय का काय, दे बाबा तू एक लावार. मग दिलं एक त्याने बी.
आता हे चांगलं आहे, हे येईल पुढच्या वर्षी. तर आता सावध झालेले आहेत मित्रांनो. हो का पळती ते निसती. हो का हे अख्खी उभी राहिली. मग अशा आलो तेव्हा सगळी बसलेली. आता त्यांना माहीत झालंय बाबा हे मेंढरांना काय कळत नाही, त्यांच्या भल्यासाठी आपण औषध पाजतोय, पण नुसती पळत्यात मित्रांनो. औषध बिवषध पाजायला आल्यावर त्यांना असं वाटतंय काय आम्हाला काय पाजते ते दुसरंच. गडी नुसती बंगाट. तो का त्यात पाजाय काय मेर गावा नाही. आपली आई बघा, आई आता एक एक मेरो धरून देते मित्रांनो. आणि दादा आपला औषध पाजते ते, कारण का आता बऱ्यापैकी पाजल्या ते मेंढरं आणि जे राहिल्या ते ना ती पळते ते नुसती पराळ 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 राहिले ते काय काय. मग आपली आई नुसती धरून द्यायला सणा सणा सणा. हो का, हो का आपल्या आईचं लावार. हो का आई आई मरलं. <laughs> सगळ्या मेंढरांना मित्रांनो आता औषध पाजून झालेलं आहे. आणि आता कोकरी वाघरत आहेत पेंडीला टाकलेली. आता ज्यांना पुरल त्यांना बघा औषध केवढीच राहिले बघा, एकदम थोडं राहिले मित्रांनो. ते पांढरं दिसते त्यामुळे तुम्हाला लय वाटत असेल, थोडंसंच राहिले. तर आता कोकऱ्यांना पाजून घ्यायचे बारक्या बारक्या. हो का तर आता हे आपल्या बारक्या बारक्या कोकऱ्यांना मित्रांनो ही पेंड खायला टाकली होती इकडं, त्यांना बी औषध पाजायला लावले 5-5 मिली.
खरं अरे तुम्ही असं उभं राहिला की
शेरडांचं औषध घेतलंय मित्रांनो. शेरडांना वेगळं होतं आणि मेंढरांना वेगळं होतं. हे जे आहे ते आपलं शेरडांचं आहे लाल, आणि पहिलं जे पांढरं पाजलं ते मेंढरांना. मेंढरं सगळे पाजून झाले ते. आता हे आपले शेरडं पाजून घेते ते दादा. येलेली शेरडं बाहेर एक होती तिला पाजले, हे आतले एकीला, आणि मग हे आपलं लाईनीने सगळ्यांना. सकाळची आपली भाजी बनते मित्रांनो या ठिकाणी बोंबलाची चटणी. हो का आज सकाळ सकाळच आई बनवते बॉम्बलाची चटणी मस्तपैकी. तरला बी औषध पाजलंय, आता सगळं पाजून झालंय, थोडं राहिलंय ते डबड्यात ओतून घेते ते दादा. आणि आमदारला बी दिला 1 मिलीचा डोस. आई वाईच कांदा बिंदा बी चिरून घेते. बॉम्बलात कांदा घातल्यावर भारी लागते. बिल चांगलं तळले ते आता मित्रांनो का या ठिकाणी चांगलं लाल तळून घेतले ते. लाल बोंबील तळलं म्हणजे वशाळ लागत नाही. नाही
हा.
हा कांदा चिरायचा चाललाय आपला तवर बोंबील तळते. त्या बोंबलाच्या चटणीत कांदा टाकून घेतलेला आहे हो का. आणि आता कांदा बी चांगला परतायचा आहे. बोंबील तर चांगलं तळून झाले आधीच. कांदा बी लाल तळायचा म्हणजे खायला एकदम भारी लागतं.
आता हे थोडस मीठ टाकून घ्यायचंय तळलेल्या बोंबलाला. बोंबील कांदा तळून झाला. आता मीठ झालं की थोडासा मसाला टाकून घ्यायचा त्याच्यात. साधं सोपं कालवण आहे.
हा हे बोंबलाची चटणी म्हणजे एकदम सोपी. मसाला बी टाकला आईने आपलं 2 चमचे.
लोखंडाच्या तव्यात कसलं कालवण केलं तरी चांगलंच लागतं.
आपलं जेवणाचं ताट आलेलं आहे मित्रांनो. या ठिकाणी आपलं बोंबील आणि बाजरीची भाकर हे आहे सकाळ सकाळचं जेवण आजचं. काय करते
करडू पाचती ना.
करडू मित्रांनो, रात्री जन्मलेलं आपलं एक बाळ, त्याला आई दूध पाजून घेते बघा. पिते का नाही?
पिलंय ते थोडस बळच पाजायला लागतंय.
आपल्या बारक्या ह्या बाळाला पाजून झालंय मित्रांनो. आणि आपल्या आई आता आपल्याला खाण्यासाठी दूध काढते शेळीचं. हो का, शेळीच्या बाळाला पाजले, लय माया आहे याला हो का, कसं चाटतंय त्याला. तर मित्रांनो आता आपली मेंढरं बिंढरं सोडले ते हो का, इकडं वर आणले ते चारायला. आणि आजचा हा मित्रांनो सकाळ सकाळचाच ब्लॉग होता नाही का. आता संपूर्ण दिवसाचं वातावरण घ्यायचं म्हणल्यावर ब्लॉग लय मोठा होईल. तर हा आपला मला वाटते सकाळ सकाळचाच ब्लॉग बाद झाला. तर आजचा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसं काय वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच येणारे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.